jotiba डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या गिरोली घाटातील लोखंडी सुरक्षा कठडे चोरीला गेले होते. या सुरक्षा कठड्यांची चोरी करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून चोरलेला मुद्देमाल हस्तगत केलाय. अगदी काही दिवसातच चोरांचा छडा लावल्याबद्दल कोडोली पोलिसांचं कौतुक होत आहे. जोतिबाच्या पायथ्याशी असलेल्या गिरोली घाटामध्ये 18 मार्चच्या दरम्यान लोखंडी सुरक्षा कठडे चोरीला गेले होते. घाटामध्ये दरीच्या बाजूला वाहनं घसरू नयेत म्हणून हे सुरक्षा कठडे बसवण्यात आले होते. या सुरक्षा कठड्यांची चोरी करवीर तालुक्यातील केरली इथल्या 31 वर्षीय किशोर शहाजी पाटील आणि रजपूतवाडीतील 28 वर्षीय अक्षय राजू अळवेकर यांनी केली होती. त्यांना कोडोली पोलिसांनी गिरोली घाटात संशयितरित्या फिरत असताना ताब्यात घेतलं. अधिक चौकशी केली असता या घाटातील लोखंडी कठड्यांची चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली. त्यांच्याकडून सुमारे 75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कोडोली पोलिसांनी जप्त केलाय, अशी माहिती panhala शाहूवाडी विभागाचे पोलीस उपाधीक्षक आप्पासाहेब पवार यांनी दिली.
दिनांक 18 मार्च 2024 रोजी गिरोली घाटात रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेले क्रॅश बॅरिकेड्स याची चोरी झाली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याप्रमाणे रितसर फिर्याद दाखल केलेली होती. कोडोली पोलीस स्टेशनमधील पोलीस इन्चार्ज अधिकारी श्री कैलास कोडक व तपास अधिकारी दांडगे यांनी 2 दिवसात यातील गुन्ह्याचा शोध घेऊन केरली गावातील 3 आरोपींना मुद्देमालसह ताब्यात घेण्यात आलेला आहे. या गुन्ह्यातील जवळजवळ 95% मुद्देमाल हा रिकव्हर झालेला आहे. या गुन्ह्यातील तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.
दरम्यान या चोरीतील तिसरा साथीदार केरली इथला सोन्या कमरुद्दीन पठाण याचा शोध कोडोली पोलीस घेत आहेत. चोरीला गेलेल्या मुद्देमालासह चोरांना त्वरित पकडल्यामुळे कोडोली पोलिसांचं कौतुक होत आहे.